हॅलो, मी Sonali, the Sonali lifestyle चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग खरंच खूप मस्त आहे, कारण की वास्तुशांती गृहप्रवेश आपण जेव्हा करतो त्यासाठी जे कलश आहे ते कलश खूप सारे डिझाईन आपण त्यावर असं मस्तपैकी करत असतो. पण माझी वास्तुशांती जवळच आली आहे, नेमकी काही दिवसावरच आली, त्याची लगबग एवढी जोरात चालू आहे घरामध्ये. तर मलाही हवं होतं की माझ्याही वास्तुशांतीचा कलश असा थोडाफार युनिक हवा होता. सो मी स सगळ्यात पहिले पिंपरी मार्केटमधून एक दीड हजाराचा कलश आणला आणि आता त्या कलशला मी मुस मस्तपैकी चारी बाजूने डेकोरेशन करणार आहे. कोणत्याही प्रकारचं आर्टिफिशियल नाही आहे, म्हणजे मी स्वतः डिझाईन केलेले लेस आणले आहे आणि नेमकं कशा प्रकारे मी ते कंप्लीट केलं आहे ते आजच्या ब्लॉगला मी तुम्हाला दाखवत आहे. सोबतच तुम्हालाही कुणाला वास्तुशांती असेल किंवा तुमच्याही घरी कोणाची वास्तुशांती असेल किंवा तुम्हाला कलश अशा प्रकारे जर सजवायचा असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जे कोणी हा व्हिडिओ फर्स्ट टाईम बघत असेल त्यांच्यासाठी लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला माझ्यासोबत आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया.
सो हा कलश मी पिंपरी मार्केटमधून दीड हजाराला आणला. तुम्ही हवा तसा पाचशेपासूनही घेऊ शकताय. आणि लेस ज्या पाहिजे होत्या त्या मी मला ज्या प्रकारे डिझाईन करायची होती त्या लेस घेतल्या. हार्डली पन्नास रुपयाचे आणि सहा रुपयापर्यंत खर्च आहे हा, एवढं काही अवघड नाही आहे. आणि हे त्यासोबतच तुम्ही जिथून लेस घेताय त्यांनाच सांगितलं की आम्हाला कलश पूजनासाठी गम असा लागेल, तर ते स्वतः तुम्हाला देतील जे पण जिथे पण तुम्ही लेस घेणार. सो मी फायनली आता एक हार्डली आठ दिवसावरच म्हणजे सहा दिवसावरच माझं कलश पूजन आहे, म्हणजेच वास्तुशांती सुरुवात आहे. तर मला वेळच नव्हता, मग आज वेळ भेटला म्हणून म्हटलं चला आज कंप्लीटच करून टाकूया. सो फायनली पूर्ण लेस घेतली, त्या लेसला पूर्ण चिपकवणं मी चाललं. मला सुरुवातीला असा डाऊट आला की याने हे गम चिपकेल की नाही, पण ज जेव्हा जेव्हा मी त्याला लावायला गेले आणि त्यानंतर हाताला जे बघितलं असं एकदम चिकटलं. हे होतं बी सेवन्टीन. हे तुम्ही मार्केटमध्ये जाऊन कुठेही अवेलेबल आहे, कुठेही घेऊ शकताय, मेडिकलमध्येही आहे, कारण की हे अतिशय परमनंट असं लागतं. मी काढायचाही प्रयत्न केला दोन तीन वेळेस, पण मला काही ते निघालंच नाही, हार्डली माझ्या हाताचेही निघत नव्हते. आणि शेवटी सगळ्यात पहिले मी घेतलं बॉटमचं, की जे पहिले माप करून घेतलं पूर्ण आणि त्या मापनुसारच मी त्याला कापलं. आणि मग आता हे जे गोल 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 आरशा टाईप होते, सो मी पहिले दोन तीन लेस बघितल्या, मार्केटमध्ये खूप साऱ्या लेस आहे, तर त्यापैकी मी थोडंसं ॲनालिसिस केलं की ही लेस मला सुटेबल होईल का, मग मी हीच लेस घेतली आणि मला खरंच ही लेस खूप आवडली. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस घेऊ शकताय आणि डिझाईनही करू शकताय, बट मला ही लेस अतिशय सुंदर आवडली म्हणून मी हीच घेतली. ही फक्त आहे पन्नास रुपयाची, हो हार्डली पन्नास रुपयाची दोन मीटर मी आणली होती. म्हणजे तुम्हाला सांगायचंच अर्थ आहे की छोट्याशा कॉस्टमध्येही आपण आपल्या मनाप्रमाणे आपल्या वास्तुशांतीचा कलश आपण तयार करू शकतोय. आणि खालच्या बॉटमला झाल्यानंतर सगळ्यात वरचं होतं बॉटम, त्यालाही असं सुंदर प्रकारे मी गोल करून घेतलं. पहिले मापं घेतली त्यांची, त्या मापाने पहिले कट केले आणि त्यानंतर बघितलं पहिले कुठे नेमकं हात चांगलं वाटतंय. सो हे मोठे मोठे मिररचे झाल्यानंतर एक मोतीचाही लेस होती, ती लेस भेटली मला थोडीशी महागात. बघा आता मोठे मोठे काचाचे जे होते ती लेस भेटली मला कमी पैशात, पण जे मोतीचे जे होते ती भेटले मला एकदम महागमध्ये. महाग म्हणजे जास्तही काही नाही, हार्डली दीडशे रुपयामध्ये हे तीन मीटर मी घेतला होता. मीटर वाईज तुम्हाला तिथे प्राईस दिल्या जाईल, तर त्यानुसार तुम्हाला तुमच्या कॉस्टनुसार किंवा कमी जास्तनुसार घ्यायचं. तर मी दीडशे रुपयाला जवळपास तीन मीटर घेतली. तर तीन मीटर ही आणि दोन मीटर मिररची, ती हार्डली पन्नास रुपयामध्ये. सो ह्या सगळ्याचं कॅल्क्युलेशन झाल्यानंतर हार्डली दोनशे रुपयामध्ये माझं हा कलशपूजन रेडी होणार होता. आणि ह्या इथे म्हणजेच कलशपूजनाच्या तेवढं बॉटमच्या वरच मी एक मस्तपैकी मोतीचं लावून बघितलं. मला ते पहिल्यांदा तो खूपच छान वाटलं. त्यानंतर ते सटकत पण होतं, हळूहळू इतकं जोरात लावायचे ना की ते सटकूनही जायचं. मग मी परत तिथं त्याचं माप घेऊन कट केलं. आणि हे बी सेवन्टीचं जे गम आहे ते खरंच इतकं म्हणजे इतकं परमनंट आहे ना, आमच्या घरातले चिल्ले पिल्लेमध्ये होते ना ते मग त्याला हातही लावायचे आणि त्यांचे असे बोटं चिपकायचे. माझा मुलगा ते इतका मध्ये मध्ये करत होता ना की सांगू शकत नाही मी तुम्हाला. सो ती आता मिररची झाल्यानंतर मी नंतर ती घेतली, त्याचं पहिले माप कापलं आणि त्या मापनुसार त्याला चिटकवायला सुरुवात केली. आता तुम्हाला जर सांगायला गेले जे लेस आहे ह्या लेस जवळपास दोनशेपासून पन्नासपासून चाळीसपासून सुरुवात होते. तुम्ही घेतलं तर ते पाचशेपर्यंतही भेटेल. आणि इतक्या सुंदर अशा व्हरायटी आहे ना, तुमच्या आवडनुसार तुम्ही चांगली व्हरायटी नक्कीच घेऊ शकताय. तर मला तर ही आवडली आणि मला मिनिमम प्राईजही हवी होती, की माझा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता की चिपकतं का नाही म्हणून, चिटकतं की नाही. पण ते बी सेवन्टी गम इतकं सही आहे ना की इतकं म्हणजे नुसतं त्याला मी साधंसं ठेम टाकलं आणि ते चिटकून गेलं. आणि त्यानंतर हळूहळू मी बनवायला सुरुवात केली. स-, खालची मिररही झाली, वरची मिरर झाली, राऊंड अप घेतला, सेकंड राऊंड अप घेतला. आणि हे सगळं करत असताना माझा मुलगा म्हणजे दाद्या इतका मध्ये मध्ये करत होता ना, मध्ये मध्ये काही टाकेल काही चालेल, त्याची करामती चालूच होती. मला मध्ये मध्ये डिस्टर्बच करत होता. आई करती मग मी का नाही करणार, म्हणून त्याचे हे मध्ये मध्ये करणं चालूच राहतं. आणि आजचा व्हिडिओ स्पेशली रेकॉर्ड केला आहे माझ्या बहिणीच्या मुलाने, तो आहे सोहम. कारण की वास्तुशांती सुरू झाली आणि हे बच्चे कंपनी येणार नाही असं होणारच नाही. आणि हे मी म्हटले आणि मी बोलवलं म्हणून येणार नाही असं होणारच नाही. आज आली होती आमची म-, मस्तपैकी वैदू पण, म्हणजेच माझी वहिनी ही माझ्या पूर्ण कलशपूजनाला हेल्प ती करू लागते, कारण की तीही माझ्यासारखी अतिशय हौशी आहे. आमची किडिंग इतकी चालू असती ना की आम्हाला वेळही पुरत नाही आम्हाला मस्तीला. आमची गँग एकदा तयार झाली की बस आम्हाला दुसऱ्याकडं कुणाकडे लक्षही जात नाही.
सर आजचा हा व्हिडिओ रेकॉर्ड बाय होता आमच्या सोहमकडून. आता काही भूलचूक झाली असेल रेकॉर्डला तर माफ करावे, कारण की तो छोटा आहे अजूनही. आणि त्यासोबतच वहिनी मस्तपैकी मस्त एक एक सांगत होती मला. सुरुवातीला मला मी फक्त दोन डिझाईन केले आणि मध्येच त्यांनी सांगितलं की ह्या दोन कट करा म्हणून तुम्ही. सो मी त्यांच्या इन्स्ट्रक्शननी ह्या मध्ये मध्ये कट करायला गेले आणि खरंच जेव्हा त्यांनी सांगितल्याप्रमाणे जे करायला सुरुवात एक्झिक्यूट करायला सुरुवात केली ना, अतिशय सुंदर दिसत होतं. ते आपली बांधणीच्या साड्या ज्या असतात ना, त्याच्यामध्ये ज्या डिझाईन असतात त्या डिझाईन टाईपच त्या होत होत्या. मग त्याही म्हणे की तुम्ही राहू द्या, मी घेते, मलाही करू द्या. मग त्यांनीही घेतले आणि त्यांच्या डिझाईननुसार एक एक करायला सुरुवात केली. आमच्या दोघींचं चालूच होतं. त्यामध्ये आले आमच्या सासूबाई. सासूबाई म्हणत होती हा व्हिडिओ आज टाकूच नका तुम्ही जोपर्यंत वास्तुशांती होईल. पण आम्ही कुठं ऐकणार आहे का, आम्ही आहे ब्लॉगर. म्हटलं हो हो मी टाकणारच नाही. म्हटलं चला आपण आता पुढचं जे आहे आपण करू. सो हे करता करताच मुलांचा इतका आवाज होता आणि इतका गर्दाळ होता ना की मी मला म्यूटच ठेवावा लागतोय, कारण की इतके मधी मधी करत होते ना की सांगू शकत नाही. आणि अशा छोट्या छोट्या पट्ट्या आम्ही कट करून घेतल्या, कारण की क्रॉस क्रॉसमध्ये करायचं होतं. आमचं बोलणं चालूच होतं. दाद्या बघा असा मधी मधी मलाही काहीतरी चिपकवायचं म्हणून मी त्याला छोटंसं चिपकवलं आणि तो गेला कोठीच्या तिथे लावायला. पण त्याचा काही प्लॅन सक्सेस झालाच नाही, परत लागला माझ्या मागे. त्याच तेवढंच वहिनीने ज्या काढलेल्या होत्या, ज्या त्यांनी सांगितलेल्या डिझाईन त्या ऑलमोस्ट होतच होत्या. तर आमचं असंही डिस्कशन झालं की ह्या कुठपर्यंत परमनंट राहील. आम्हाला वाटलं की किती दिवस परमनंट राहील, एकदा राहील, एक दिवस राहील, दोन दिवस राहील, कारण की वास्तुशांतीला हार्डली होती सहा ते सात दिवस. तोपर्यंत राहिलं की नाही राहिलं हाही आम्हाला शंका होती. म्हणून आम्ही छोटंसं एक ट्रायल पहिले करून बघितलं होतं, पण ते काही निघायला तयारच नाही. मग फायनली त्यानंतर आम्ही म्हटलं की नाही, हे बी सेवन्टी त्यावर गम लावणं हे एक योग्य पर्याय आहे की त्यांनी शॉपवाल्यांनी दिले म्हणजे लागणारच. आणि त्यानुसार आम्ही एक एक चिपकायला सुरुवात केली. ऑलमोस्ट आमची पूर्ण व कलश हा तयारच होत होता. मध्ये मध्ये आम्ही इतकं सुंदर इतकी मस्ती करत होतो ना की आमच्या मस्तीला लिमिटच नव्हतं. म्हणजे ज आमचे पोरं इतके मधी मधी करत होते ना की त्यामध्ये त्यांचे खेचणं हे चालूच होतं. आणि हे नेहमी तेव्हाच घडतं जेव्हा काही तुमच्या घरात कार्यक्रम असेल. आज घर असं भरल्यासारखं झालं आहे, कारण की आज वास्तुशांतीच्या निमित्ताने सगळे आले. माझे बहिणीचे मुलं, भावाचे मुलं, माझ्या जावेचाही मुलगा, सासू सासरे, अजूनही पाहुणे बाकीच आहे येणं. त्यांचंही काम घरचे काम संपल्यावर तेही निघणारच आहे वेळेच्या पहिलेच. परंतु आत्ताच एवढा आनंद वाटतोय ना की खरंच घर असं भरल्यासारखं झालंय. सो हळूहळू आमचं हे बोलणंही चालू होतं आणि आमचं कामही चालू होतं. त्यातच होता माझा ऑफिसचा टायमिंग. आता तुम्हाला खरंच सांगायला सांगितलं, ऑफिस सध्या कुठल्या कुठे चालू आहे मला खरंच माहीत नाही. मॅनेजर तिकड तो बोंबा मारतो माझ्या नावाने आणि मी इकडून थाप्या देते काही, कारण की घरातला व्याप, मुलं आणि त्यातच वास्तुशांती, कारण की मला टाकायची आठ दिवसाची सुट्टी. आठ दिवसाच्या वर काय त्यांनी मला अप्रुव्हल दिलं नाही, म्हणून मीही त्यांना थाप्या मारू लागले सध्या की थोडंसं पोट दुखतंय, माझं डोकं दुखतंय, हे चालू आहे. आणि कसं तरी मला आजचा दिवस धकून उद्यापासून मला टाकायच्या सुट्ट्या. पण ते काही झालंच नाही. दिवसभराच्या चारपर्यंत ऑफिसची कामं झालीच, करावीच लागली. आणि ते केल्यानंतर संध्याकाळी जेवणं वगैरे आम्ही केले आणि जेवणं झाल्यानंतर आम्ही बसलो होते कलशपूजनला. आता हे बघा, आम्ही मधी मधी करतोय ते हे चिंगूमिंगू बसणारच का? बिलकुलच नाही. घराचं वातावरण मस्त आनंदी झालं होतं. सगळेजण मिळून मिळून कामं करत होते. आमचे चिल्ले पिल्ले एवढे मधी मधी करत होते ना की तसं त्यांनाच पूर्णपणे तो घडा भरायचा आहे. तर ह्या प्रकारे आम्ही सुंदर असं घडतच होतं आणि वेगवेगळ्या डिझाईनही आम्ही विचारात करत होता. हे बघा, फायनली आमची झाली आहे कलश पूजनाचं कलश रेडी. नक्की सांगा कसा झाला आहे कसा नाही. याचा शॉर्ट प्रिकॅप आहे हा, मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला स्टार्ट टू एंडपर्यंतही बघा, अतिशय सुंदर आहे आणि तुम्ही तुमच्या घरी बाई बनवू शकता एकदम मिनिमम प्राईजमध्ये. अक्षरशः तुम्ही ही जी मी दीड हजाराची घेतली, तुम्ही दीड हजाराचा घेण्याचीही गरज नाही. अक्षरशः तुम्ही पाचशे रुपयापासून घेऊ शकताय आणि तुम्हाला हवी तशी लेस तुम्ही करू शकताय, घेऊ शकताय, हवी तशी डिझाईनही करू शकताय. तर मी अशा प्रकारे हे कंप्लीट केलं. सो मला नक्की सांगा कशा प्रकारे हे कलश झालं आहे, फायनली रेडी झालं आहे. हार्डली पंधरा मिनटात आम्ही रेडी केलं. कसं दिसतंय नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. बाय.